समजा विधानसभेला तुम्ही सांगितलं लाडकी बहीण योजना असो किंवा काही नाराजी वगैरे हे, पण आता मग त्याचं रिफ्लेक्शन जसं 2024ला एक कुठेतरी नाराजीचा सूर म्हणता येईल लोकांचा काहीसा, तर आता या जी निवडणूक आहे संगमनेर नगर परिषदेची, याच्यामध्ये त्याचे काही पडसाद पडतील का असं वाटतंय का?
काय झालंय याच्यामध्ये आता लोकांनी एक वर्षात मागच्या लोकांना अंदाज आलेला आहे. लोक बदल कसं असतं, नवी नवरीचे 9 दिवस असतात.
9 दिवस. बरोबर.
मग नवरी जेव्हा तिचे खरे गुण दाखवायला लागते तेव्हा सगळ्यांना कळायला लागतं का काय चाललेलं आहे.
हं, हं. हं.
आता नवरीचे खरे गुण लोकांसमोर यायला लागलेले आहेत.
हं, हं.
मागच्या वर्षभरामध्ये ज्या पद्धतीने या तालुक्यामध्ये आणि शहरात गुन्हेगारी वाढली, ज्या पद्धतीने या ठिकाणी आज कालच एक घटना घडली.
हं, हं. हं.
काल एक म्हणजे 15 दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीच्याच एक कोणतरी कार्यकर्ता हा ड्रग्ज विकताना पकडला, तो आजही जेलमध्ये आहे, गुप्ता नावाचा.
हं. हं, हं. बरं. हं, हं, हं.
त्याच्यानंतर आता कालचा किस्सा तुम्हाला सांगतो की ह्या आमच्या कॉलेजच्या बाहेर <clears throat> एका मुलाने दुसऱ्या मुलाचं मनगटापासून हात तोडला.
हं, हं. हं, हं. हां, मी ती वाचली ती घटना. बरोबर.
ज्यांनी तोडला तो मुलगा जो आहे त्याची आई आणि त्याचे वडील हे सत्ताधारी पक्षाच्या संघटनेमध्ये आहेत आणि विद्यमान जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या 24 तास बरोबर असतात.
हं, हं. हं, हं. हं. बरं.
काय ही गुन्हेगारी आमच्या तालुक्याने कधी पाहिलेली नाहीये, असे प्रकार आम्ही पाहिले नाहीयेत.
हं, हं, हं. पण दादा तुम्ही जर म्हणतायत ना त्याच गुन्हेगारीच्या प्रश्नावर एक असा एक प्रश्न होता की तुम्ही जर म्हणतायत की आता ही गुन्हेगारी वाढली, तर यापूर्वी तुमची सत्ता होती, मग त्यावेळी वेळी गुन्हेगारी होतीच ना, मग त्यावेळेस ती रोखण्यामध्ये अपयश आलं का? मग ती आता दिसती म्हणून मग एक राजकीय टीका टिप्पणी करायची म्हणून तुम्ही म्हणतायत का?
नाही, ती गुन्हेगारी बघा, एक गुन्हेगारी अशी असते का ती प्रत्येक गावात असते, प्रत्येक शहरात असते, प्रत्येक तालुक्यात असते, ती थोड्या बहुत प्रमाणात चालू असते.
हं, हं. बरं. हं, हं.
पण जेव्हा त्याचा अतिरेक होतो, जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांच्या PIच्या खुर्चीला लात मारेपर्यंत जातं, जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये रात्री 12 ते 4च्या दरम्यान तीनदा भांडणं CCTV कॅमेऱ्यासमोर होतात आणि पोलिसांसमोर एकमेकाला मारहाण, विद्यमान जे शिवसेना शहर प्रमुख आहे त्याच्याच श्रीमुखात मारली एका कार्यकर्त्यांनी, त्यांच्याच इथपर्यंत प्रकार जातात.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं. बरं. हं, हं. हं, हं.
जेव्हा की आज काल परवा पोलीस काही ठिकाणी मिटवायला गेले भांडणं, तर पोलिसांवर हात उचलला गेला.
हं, हं. हं, हं.
गोवंश हत्याबंदीच्या नावाखाली ज्यावेळेस राजकारण झालं, ते रोज इथं आज गोवंश सापडतंय, रोज बीप सापडतंय, ते कुठून येतंय, हे सगळे प्रकार लोकांच्या समोर येत आहेत ना.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
छोटी मोठी गुन्हेगारी ही चालू असते, त्याच्याबद्दल मी म्हणतो पोलीस त्यांच्याबद्दल बघतील काय करायचे, पोलीस त्याच्यावर कारवाई करत असतात त्यांच्या त्यांच्या पद्धतीने.
हं, हं, हं. हं, हं, हं.
पण जो आत्मविश्वास गुन्हेगारांचा वाढलाय मागच्या वर्षभरामध्ये, तो मला असं वाटतं की थोडासा चिंताजनक आमच्या गावासाठी आहे.
हं, हं, हं. हं, हं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.